गाडीचा धक्का लागला की येणार पैसे उकळायला. तुमच्यासारख्यांना मी चांगलाच ओळखतो.
अहो नाही,
बाबा हे काय करताय तुम्ही?
अगं काय नाही, लोकांनी जरा गाड्या लावायला तिथे पार्किंगला मदत करायला.
बाबा काही गरज नाही हो ह्या सगळ्याची, तुम्ही आत चला ना.
काय हे आपल्या घरचं काम आहे, गरीबाला कामाची लाज नसते बाळा. माझ्या पोरीच्या घरचं काम आहे ना, तिच्या कामाला थोडाफार हातभार लागला तर माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे करायची. हा? आणि तू इथं काय करायलीस? अगं घरात किती कामं असतील, जा की तू तिथं.
बाबा हो ह्या सगळ्याची खरंच गरज नाहीये, तुम्ही चला ना आत प्लीज.
अगं नग सगळीकडे असा आटवादीपणा करू, मी जा म्हणतोय ना, मी येतोय मागणं, जा हो मोर. हा या.
आणि तिचीच सगळी हौस. मला तिच्याबरोबर पूजा करण्यात काडीचा इंटरेस्ट नाहीये. पण आता या आबांना कोण सांगणार? काय जेव्हा तू असं म्हणतेस तेव्हा डेफिनेटली काहीतरी असतं.
कुठे काय? हो बाजूला आता, कारण मला आवरायचं.
होईल ना मग, मी पण रेडीच होतो ना, माझं झालं की होईल.
चांदेकर, मी तुला व्यवस्थित रिक्वेस्ट करते हं, त्यामुळे प्लीज बाजूला हो.
हा ठीक आहे, होतो.
चला लवकर, पूजेचा मुहूर्त टळत चाललाय. पटकन पूजेला सुरुवात करायला हवी. दाम्पत्य कुठे आहे पूजेला बसणार?
हो नाही, बोलवते, आलेच बघा. नवरा बायकोची जोडी असावी तर अशी एकदम सुंदर दिसते. अगदी खरंय, दोघे एकामेकाला स्वभावाने रूपाने अगदी अनुरूप आहे. जोडी असावी तर अशी.
पैसा असला की सर्व काही असतं असं काही नाही. आता ही कलाच बघा, माहेरची कदाचित गरीब असेल, पण पोरीच्या चेहऱ्यावर संस्काराचं तेज आहे.
चला दोघं जण लवकर या, मुहूर्ताची वेळ झाली आहे, या पटकन.
ही तर बायकांची पूजा आहे ना, अद्वैत कसा काय बसला पूजेला?
पुरुषांनी पूजा करणं आम्ही तरी पहिल्यांदाच बघतोय. बघावं काय ते नवलच.
बायकांच्या प्रांतात आता पुरुषही आले वाटतं.
थांबा, आता अद्वैत पूजेला बसलाय ना, आणि ही आमच्या चांदेकर घराण्याची प्रथा आहे. माझ्या पंजोबाने ही परंपरा चालू केली. आणि हे बघा, स्त्री ही घरची अन्नपूर्णा असते, ती घरच्यांसाठी राबते, रांधते, घरच्यांना सांभाळते. आणि मग त्याच घरात पुरुष बी राहतातच की, मग त्यांचं बी घरापायी काहीतरी कर्तव्य आहेच ना व? आणि असं कुठं लिहिलंय की फक्त पूजा ही स्त्रियांनीच करावी म्हणून? आणि हे बघा, पूजेकडं कर्मकांड म्हणून बघायचं नाही, तर पूजेकडं सुख, समाधान, मनशांती याचं हे दार आहे असं बघावं.
होय होय आबासाहेब.
हो बरोबर बोलता आबासाहेब तुम्ही.
हे बघा.